नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटना जिल्हा शाखा कोल्हापूर यांच्या वतीने सन एकोणीसशे ब्याऐंशी चौऱ्याऐंशीची जुनी पेन्शन योजना पूर्ववत लागू व्हावी, तसेच टप्पा अनुदान शाळांना अनुदानाचा पुढील टप्पा मिळावा यासह अनेक मागण्या कायम ठेवत जिल्ह्यातील प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक, खाजगी प्राथमिक, महानगरपालिका, नगरपालिका शिक्षक व सेवकांच्या वतीने शुक्रवार दिनांक एकवीस मार्च रोजी काढण्यात येणाऱ्या लक्षवेधी आक्रोश मोर्चास कोल्हापूर जिल्हा शैक्षणिक व्यासपीठाचा पाठिंबा देण्याचे बैठकीत जाहीर करण्यात आले. व्यासपीठाचे अध्यक्ष एस डी लाड व शिक्षक आमदार जयंत आसगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली मुख्याध्यापक संघाच्या सभागृहात झालेल्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आला. लक्षवेधी आक्रोश आंदोलनामध्ये मागण्या पुढीलप्रमाणे: एकोणीसशे ब्याऐंशी चौऱ्याऐंशीची जुनी पेन्शन योजना पूर्ववत लागू व्हावी, टप्पा अनुदानावरील शाळांना पुढील टप्पा मिळावा, शिक्षण सेवक पद रद्द व्हावे, डी सी पी एस धारक प्राथमिक, माध्यमिक, खाजगी प्राथमिक, नगरपालिका, महानगरपालिका शिक्षकांना मार्च दोन हजार एकवीस नंतर डी सी पी एस रकमेवरील व्याज व शासन हिस्सा अनुदान मिळावे, अनुकंपा आणि कुटुंब निवृत्ती वेतनबाबतची कार्यवाही तात्काळ व्हावी, पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा संच मान्यतेचा अन्यायी शासन निर्णय रद्द व्हावा, सातव्या वेतन आयोगातील वरिष्ठ वेतन श्रेणी त्रुटी दुरुस्त व्हावी, शिक्षकांसाठी दहा वीस तीस आश्वासित प्रगती योजना लागू करावी, अनुकंपा शिक्षकांसाठी टी ई टीची अट रद्द व्हावी यासह अनेक मागण्यांसाठी हा आक्रोश मोर्चा शुक्रवार दिनांक एकवीस मार्च रोजी दुपारी दोन वाजता टाऊन हॉल ते शिक्षण उपसंचालक कार्यालयावर काढण्यात येणार आहे. सदर बैठकीत शिवाजी विद्यापीठाच्या नामांतरास विरोध करण्यात आला. या बैठकीस आर वाय पाटील, भरत रसाळे, शिवाजी माळकर, सुधाकर निर्मळे, सुदेश जाधव, करणसिंह सरनोबत, मंगेश धनवडे, सतीश लोहार, संतोष गायकवाड, प्रमोद पाटील, आनंदा बनकर, मारुती फाळके आदींसह अन्य पदाधिकारी उपस्थित होते. एस बी न्यूजसाठी कोल्हापूरहून अमित खांडेकर.
राज्य जुनी पेन्शन हक्क संघटना यांच्या वतीनं कोल्हापूरमध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील प्राथमिक, माध्यमिक, खाजगी प्राथमिक, उच्च माध्यमिक या सर्व शाळांचे जुनी पेन्शन योजना, शिक्षण सेवक पद रद्द व्हावं, टप्पा अनुदानावरील शाळांना अनुदान मिळावं, यासह अनेक प्रकारच्या ज्या मागण्या आहेत या संदर्भात एकवीस मार्चला भव्य अशा प्रकारचा आक्रोश मोर्चा आयोजित केलेला आहे. हा मोर्चा प्रामुख्यानं संग्राम उद्यान उद्यान किंवा टाऊन हॉल या बागेतून शिक्षण उपसंचालकांच्या कार्यालयापर्यंत निघणार आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील सर्व विभागाचे शिक्षक जे आहेत ते याच्यामध्ये सहभागी होतील. कोल्हापूर जिल्हा शैक्षणिक व्यासपीठ या मोर्चाला पाठिंबा देत असून मोठ्या ताकदीनं हा मोर्चा यशस्वी करण्यात येईल.
महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन संघटना शाखा कोल्हापूर यांच्या वतीनं आज जो भव्य लक्षवेधी मोर्चा दिनांक एकवीस मार्च रोजी आयोजित केला गेलेला आहे. शिक्षण क्षेत्रातल्या बऱ्याचशा ज्या विविध प्रलंबित मागण्या आहेत, या मागण्यांसाठी शासनाचं लक्ष वेधण्याकरताच खऱ्या अर्थानं हा मोर्चा आयोजित केलेला आहे. त्यामुळे या माध्यमातून मी आपणा सर्वांना आवाहन करतो की आपल्या सर्वांच्या हक्कासाठी या मोर्चामध्ये आपण स-, मोठ्या संख्येनं समाविष्ट व्हावं, हेच आव्हान या निमित्तानं करतो.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका S B news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.